viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पिठलं करणार आहे तेलातलं. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण दोन पळी तेल टाकूया. त्यातच मोहरी आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच कढीपत्ता आहे तो सुद्धा टाकूया. दोन बारीक चिरलेले कांदे आहेत ती सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी मसाला भाजून घेऊया तेलात. चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर मसाला व्यवस्थित असा भाजून झाला आहे. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. जरासं थेंबभर पाणी ओतलेलं मी, ते पाणी की आपण बेसन पीठ कालवून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकून घेऊया. तर व्यवस्थित असं त्याला गरगटून घेऊया, म्हणजे गाठी पडत नाहीत. तर पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. परत व्यवस्थित असं गरगटून घेऊया. ते तेलातलं पिठलं आहे म्हणून आम्ही मी घट्ट केलं जरा. परत पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. पाच मिनटं झाल्यात, परत व्यवस्थित असं परतून घेऊया. तर रेडी झालं आपलं तेलातलं पिठलं. त्याला भाकरीसोबत कशा संग खाल्लं तरी छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.